रखडलेल्या मुंबई गोवासाठी तारीख पे तारीख येते. मंत्री या संदर्भात वेगवेगळ्या तारखा सांगतायत. गणपती उत्सव हा तोंडावरती आलेला आहे, तरी सुद्धा मुंबई गोवा या महामार्गावरील रस्ते अद्यापही बुजवले गेले नाहीयेत. अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याचे प्रकार सुद्धा घडले होते. त्यामुळं मंत्री या संदर्भात तारखा सांगतायत, मात्र या रस्त्याचं काम अद्यापही पूर्ण झालं नाहीये. तर मुंबई गोवा महामार्गाचं काम अद्यापही अपूर्णच आहे. या संदर्भात मंत्री दरवेळेस नवनवीन तारखा देत असतात, मात्र काम अद्यापही अपूर्ण आहे.
जे राहिले, ज्या ज्या ठिकाणची कामं राहिली आहेत त्या त्या ठिकाणी पूल शिल्लक राहिले, ब्रिजेस जे आहेत ना ते शिल्लक राहिले. त्यामुळे त्या ब्रिजेस आणि ब्रिजेसच्या बाजूचे असणारे जे त्याला असणारे पॅरलल रस्ते जे आहेत ते फक्त शिल्लक राहिले, ते सुद्धा 100% लवकर झाले पाहिजे. यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. गणपतीच्या अगोदर ब्रिजेसच्या बाजूचे असणारे सर्व्हिस रोड हे नागरिकांसाठी येणाऱ्या प्रत्येक जो चाकरमणी आहे जो गणपतीला येतो, कालच त्या संदर्भामध्ये दौरा केला. सर्व अधिकाऱ्यांना त्या त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या सॉर्ट आउट करा हे आपण निर्देश ऑलरेडी मी दिले. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मंत्रालयामध्ये त्यामध्ये बैठक घेतली आहे आणि त्यांनी सुद्धा तसे निर्देश दिले आहेत आणि गडकरी साहेब स्वतः त्यामध्ये लक्ष घालतात.